ऑगस्ट क्रांती दिनाच्या पार्श्वभूमीवर सविनय कायदेभंग आंदोलन वर्धेत सुरू. तीस तास करण्यात येत आहे सविनय कायदेभंग आंदोलन. सविनय कायदेभंग आंदोलनात तेवीस राजकीय सामाजिक संघटनाचा सक्रिय सहभाग. हिटलरशाही सरकारच्या विरोधात तीस तासाकरिता वर्धा येथे सिव्हिल लाईन स्थित भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर सविनय कायदेभंग आंदोलन सुरू असून या सुरू असलेल्या सविनय कायदेभंग आंदोलनात वर्धा येथील विविध सामाजिक क्षेत्रात काम करणाऱ्या तेवीस सामाजिक संघटनासह राजकीय संघटनांनी सुद्धा सक्रिय सहभाग घेतला. या आंदोलनाला सुरुवात करण्यापूर्वी शहरात जनसुरक्षा विधेयकाविरोधात जनजागृती रॅली काढण्यात आली. या सविनय कायदेभंग आंदोलनात विविध सामाजिक राजकीय संघटनासह तेरव चित्रपटाचे दिग्दर्शक तथा नाट्य दिग्दर्शक हरीश इथापे, आंबेडकरी ज्येष्ठ नेत्या सौ शारदा झांबरे, आंबेडकरी चळवळीचे नेते महेंद्र मुनेश्वर, प्राध्यापक डॉक्टर सुभाष खंडारे, युवा नेते चंद्रशेखर मडावी, काँग्रेस नेत्या शैला दीक्षित, युवा सामाजिक कार्यकर्ते विक्रम खडसे, युवा कामगार नेते तुषार उमाळे, पंकज वंजारे यासह अनेक मान्यवरांची प्रामुख्याने उपस्थिती होती. त्याचप्रमाणे या सविनय कायदेभंग आंदोलनात आंदोलनाची पुढील दिशा ठरविण्यात येणार असल्याचे सांगण्यात आले आहे. मुख्य संपादक Wilson Mokhate, Wardha blast news, Wardha.